श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला वाटत असतं की आपले मुले हे खूप हुशार व्हावीत, अगदी सर्व गुणसंपन्न असावी. तर यासाठी आपल्याला आता जी पिठोरी अमावस्या येणार आहे, म्हणजे 22 तारखेला सकाळी ही अमावस्या 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होते आणि तीच अमावस्या शनिवारी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपते. तर आपल्याला शुक्रवारी किंवा मग शनिवारी आपल्याला 64 योगिनींची पूजा करायची आहे. तर 64 योगिनी म्हणजे काय, तर असं म्हणतात की माता पार्वतीच्या ह्या सख्या आहेत आणि त्या 64 गुणांनी परिपूर्ण आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांची पूजा ही करायची आहे. आता यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला त्याच ताटाने आपल्या मुलांचं देखील औक्षण करायचं आहे. तर ही पूजा कशी करायची याची संपूर्ण माहिती बघण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.